Welcome to the Swarajya Kota Academy Wai. तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण अकरावी बारावी असे दोन दोन व्हिडिओ अपलोड करतोय आणि ज्याला आपण हेडिंग्स टायटल्स पण लावलेले आहेत. तुम्हाला बारावीत असाल तर अकरावीचा बेस पण क्लिअर होईल आणि अकरावीत गेला असेल तर तुम्हाला अकरावी पण कव्हर होईल. आता मला याच्यात सांगायचंय काय, आज बारावीचा व्हिडिओ आपण बघतोय, जनरल रिएक्शन बघतोय हॅलोजन डेरिव्हेटिव्ह मधली S N one S N two. मी काही एक्सरसाइज मधले क्वेश्चन सुद्धा अपलोड केलेले आहेत, जे माझे स्वतःचे विद्यार्थी तर बघतायतच, पण तुम्ही सुद्धा त्या जनरल जे एक्सरसाइज मधले क्वेश्चन सोडवून दिलेले आहेत ते तुम्ही बघा आणि तुमचा फायदा करून घ्या. जे जे I am P आहे, इम्पॉर्टंट आहे ते सुद्धा मी सांगत आहे. आणि हे तुम्हाला समजण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आता चला, आज आपण काय बघणार आहे मित्रांनो, तर आज आपण बघणार आहे न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. आता तुम्ही न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन असं ऐकलं असेल, N S R nucleophilic substitution reaction. ह्याच्यामध्ये तुम्ही दोन रिएक्शन बघता किंवा ऐकता, एस एन टू आणि S N one, S N one आणि एस एन टू. आता हे टू काय आहे, वन काय आहे, ह्या सगळ्या बाबतीतला आज आपण खुलासा करणार आहे. ह्याच्याबाबत ऍक्च्युअल मी एक लेक्चर घेतलेलं आहे, बट अनफॉर्च्युनेटली तो व्हिडिओ मी रेकॉर्ड केलेला नाहीये. पण आज मी इन शॉर्ट तुम्हाला सांगणार आहे याच्यामध्ये काय आहे काय नाही ते. तर पलीकडच्या साईडला तुम्ही बघत असाल, सगळेजण पलीकडे दिसतंय तुम्हाला, बघा मी येलो लाईन मध्ये इकडे दाखवतो तुम्हाला हवं तर. सगळ्यात महत्वाचं आपल्याला काय बघायचे, जनरल रिएक्शन. काय बघायचे, जनरल रिएक्शन. त्याच्यानंतर बाळांनो हे तुम्हाला कुठल्याही युट्यूबला, गुगलला किंवा नोट्स मध्ये असं सेपरेशन करून मिळणार नाहीत. ह्या नोट्स ऑर्डर आणि मोलेक्युलरिटी पाहिजे. काय पाहिजे दुसरं, ऑर्डर आणि मोलेक्युलरिटी. त्यानंतर काय पाहिजे तुम्हाला, कॅटॅलिस्ट काय असतात. नंतर काय पाहिजे, बॅकसाइड अटॅक आणि रेट डिटरमायनिंग स्टेप. बॅकसाइड अटॅकच का होतो, फ्रंट साइड अटॅक का होत नाही, हे तुम्हाला पाहिजे. त्यानंतर त्याची न्यूक्लिओफिलिसिटी पाहिजे. न्यूक्लिओफिलिसिटी म्हणजे न्यूक्लिओफाईल स्ट्रॉंग लागतो का वीक लागतो, ह्याच्यावरूनच तुम्हाला कळेल. नंतर स्टेरिक हिंड्रन्स आणि रिएक्टिव्हिटी ऑर्डर पाहिजे. नंतर Reaction Mechanism पाहिजे. नंतर तिथं वॅल्डन इन्व्हर्जन कसं होतं हे पाहिजे. आणि शेवट तुमचा जर कंपाऊंड ऑप्टिकली ऍक्टिव्ह असेल तर आरचं एस आणि एसचं आर कसा चेंज होतो कॉन्फिगरेशन, हे तुम्हाला पाहिजे. या हे सगळे पॉइंट्स तुम्हाला एस एन टू मध्ये डिस्कस करायचे. आता फॉर एक्झाम्पल काल आपण एस एन टू च्या सगळे पॉइंट डिस्कस केलेले आहेत. अनफॉर्च्युनेटली तो व्हिडिओ मी रेकॉर्ड पुन्हा एकदा करणार आहे तुमच्यासाठी, डोंट वरी. पण ऍज अ बेसिक म्हणून तुम्ही समजून घेऊ शकता. मी जरा हे इरेज करतो, लक्षात घ्या. आता याच्यामध्ये बाळांनो तुम्ही लक्षात घ्या, जनरल रिएक्शन, जनरल रिएक्शन आपण काय दिली होती रे सांगा. जनरल रिएक्शन मध्ये मी आपण असं घेतलं होतं C H three C H two B R असं घेतलं होतं. C H three C H two B R मध्ये आपण काय केलं होतं रे बाळांनो, ऍक्वस शब्द आठवतोय का रे, ऍक्वस केओएच आणि हीट दिली होती. ऍक्वस केओएच, ऍक्वस शब्द दिसला, हे बघा अल्कोहोलिक शब्दानं वेगळी रिएक्शन होते आणि ऍक्वस शब्दानं वेगळी, त्यामुळे ऍक्वस केओएच हा शब्द दिसला की समजून जायचं तुम्ही की एस एन टू रिएक्शन होणार आहे. कुठली रिएक्शन होणार आहे, एस एन टू. आणि इथं अजून काय होणार आहे रे, पोलर काय सांगितलं होतं? Polar aprotic solvent. कुठलं सॉल्व्हंट वापरायचं आपल्याला? Polar aprotic solvent. आणि तिसरा कॅटलिस्ट तुम्हाला इथं टाकायचा आहे कुठला? तिसरा कॅटलिस्ट टाकायचा आहे हीट. काय टाकायचं आहे? हीट. आता हे सगळ्या गोष्टी तुम्ही टाकत असताना पोलर हे तुमचं नाव तुम्हाला माहिती आहे, ethyl ethyl bromide, ethyl bromide. काय नाव आहे इथं? Ethyl bromide. समजलं? आता हे इथाईल ब्रोमाइड जे आहे ते इथाईल ब्रोमाइड किंवा ब्रोमो इथेन हे अल्काइल हलाइड आहे. काय? एक अल्काइल हलाइड. समजलं? हे एक अल्काइल हलाइड आहे. आता ह्याच्यातनं आपल्याला प्रोडक्ट मिळणार आहे काय रे? C H three C H two O H. आणि बाहेर काय पडणार आहे रे? के बी आर. काय बाहेर पडणार आहे? के बी आर. म्हणजे इथं न्यूक्लिओफाईल सबस्टिट्यूट झालाय. बी आर च्या ऐवजी कोण आलाय? O H. बी आर च्या ऐवजी कोण आलाय? O H. याचाच अर्थ काय झाला? के प्लस होता तुमचा ओ एच मायनस, म्हणजे ओ एच के ओ एच हा तुमचा काय झाला? स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल. काय झाला हा? Strong nucleophile. आता त्यासाठी मी काल काय शिकवलं होतं, ही झाली तुमची जनरल रिएक्शन. आता जनरल रिएक्शन मध्ये सिम्पल बाळांनो ऑर्डर आणि मोलेक्युलॅरिटी, ऑर्डर आणि मोलेक्युलॅरिटी. आता तुम्हाला एक सांगतो, लक्षात घ्या बाळांनो. पहिला पॉइंट एस एन टू चा जर तुम्हाला बघायचा झाला तर ऑर्डर आणि मोलेक्युलॅरिटी. ऑर्डर आपण काय काढली रे? S N two is second order reaction, second order reaction. यालाच आपण काय म्हणतो सांगा? Bi molecular, bi molecular. आता दुसरा पॉईंट काय सांगाल? बाय मोलेक्युलर म्हणजे मोलेक्युलॅरिटी किती येणार आहे याची? मोलेक्युलॅरिटी म्हणजे मोलेक्युलॅरिटी आली दोन, मोलेक्युलॅरिटी आली दोन, बाय म्हणजे दोन, आलं का लक्षात? बाय म्हणजे दोन. आता मोलेक्युलॅरिटी काय असते तर दिलेल्या रिएक्शन मध्ये तुम्ही वरती बघा बरं, इथं समोर जनरल रिएक्शन बघा तुमची, जनरल रिएक्शन मध्ये बघा सगळ्यांनी, दिलेल्या रिएक्शन मध्ये इथाईल ब्रोमाइड हा एक मॉलिक्युल आहे, ॲक्वियस केओएच हा एक मॉलिक्युल आहे, एक आणि एक दोन, दोन मॉलिक्युल तुमच्या रिएक्शन मध्ये इन्व्हॉल्व होत आहेत. आलं लक्षात? त्याच्यामुळे आपण ह्या रिएक्शनची मोलेक्युलॅरिटी काय म्हणतोय? दोन. म्हणजे किती मॉलिक्युल रिएक्शन मध्ये इन्व्हॉल्व झाले त्याला आपण दोन म्हणतो. आता बाळांनो तिसरा पॉईंट तुम्हाला बघा, ह्याच सगळ्या पॉईंटवरनं मी डिफरन्स तयार करणार आहे. आता बघा हे डिफरन्स तयार करण्याची ट्रिक्स आहे, लक्षात घ्या. Difference between S N one S N two काय हे तुम्हाला जर बोर्डला दोन मार्कला क्वेश्चन आला तर तो तुम्ही कसा सोडवाल याबाबतचं हे सगळं ट्रिक्स तुम्हाला मी ऑफर करतोय. आता जनरल रिएक्शन एक साईडला लिहून घेतली तुम्ही परीक्षेला, पाठ काही करायचं नाही. तुम्ही ऑर्डर मॉलिक्युलॅरिटी तुम्हाला एस एन टू हे माहिती आहे, मग एस एन टू आणि एस एन वन हे तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी, ठीक आहे, क्वेश्चन मध्येच ते दिलेले आहे. इथंच तुम्ही सांगू शकता एस एन टू मध्ये टू दिसतंय म्हणल्यावर it is second order. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला काहीच यातलं येत नाही तो सुद्धा या ट्रिक्सचा वापर करून डिफरन्स तयार करू शकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा एस एन टू मध्ये टू आले, बरोबर का? जर टू आले तर एखादा न एखादा अभ्यास न करणारा विद्यार्थी सुद्धा सांगेल टू आले म्हणजे ही ऑर्डर कोणती झाली? Second order. कोणती झाली? टू आले म्हटल्यानंतर सेकंड ऑर्डर. जिथं टू आलं तिथं तुम्ही ऑर्डर सांगितली कुठली?
सेकंड ऑर्डर. कोणती ऑर्डर सांगितली बाळांनो तुम्ही तिथं? Second order, second order reaction. लक्षात आलं का? आणि सेकंडलाच आपण काय म्हणतो? बाय, बाय मॉलिक्युलर. बाय म्हणजे दोन, आणि त्याच्यावरूनच मॉलिक्युलरिटी खाली टाकू शकता तुम्ही काय? दोन. मॉलिक्युलरिटी किती आहे? दोन. म्हणजे दोन मॉलिक्युल ह्या एस एन टू मध्ये इन्व्हॉल्ड. कळलं का? इथपर्यंत क्लिअर आहे. आता तिसरा डिफरन्स तुम्हाला काय सांगायचं रे बाळांनो? तिसरा डिफरन्स काय सांगाल तर तिसरा डिफरन्स मध्ये तुम्हाला इथं लिहिलंय बघा मी कॅटलिस्ट. काय लिहिलंय इथं मी? कॅटलिस्ट. काय लिहिलंय बाळांनो? कॅटलिस्ट. आता कॅटलिस्ट लिहिलाय ना, तर कॅटलिस्ट मध्ये तुम्ही सिम्पली काय सांगू शकता इथं बघा काय सांगितलंय रे मी, ऍक्वस केओएच किंवा एनएओएच. ऍक्वस केओएच, ऍक्वस शब्द खूप महत्वाचा आहे. ऍक्वस केओएच एनएओएच हा का कोण आहे तुमचा? Strong nucleophile. कोण आहे तुमचा? Strong nucleophile. आणि स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल किती स्ट्रॉंग आहे हे दाखवणारा पॉईंट म्हणजे न्यूक्लिओफिलिसिटी. कळलं का? रिलेशन जोडा. स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल स्ट्रॉंग आहे ना, वीक आहे का तो? नाही, मग स्ट्रॉंग आहे. मग तो किती स्ट्रॉंग आहे हे दाखवण्यासाठी आपण न्यूक्लिओफिलिसिटीचा पॉईंट शिकलो का? कळलं का? Nucleophilicity is a directly proportional to the rate of S N two reaction. कळलं का? म्हणजे जेवढा स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल तेवढे एस एन टू रिएक्शन काय असणार? फास्ट होणार आणि प्रोडक्ट चांगला येणार. कळतंय का? म्हणजे किती सिंपल गोष्ट आहे बघा. मी फक्त हे जे पॉइंट्स आहेत हे, हे फक्त हे पॉइंट रिलेट करत चला. चला सगळ्यांनी रिलेट करा. बघा जनरल रिएक्शन लिहून काढल्यानंतर मी ऑर्डर आणि मॉलिक्युलरिटी फक्त एका नावावरून ऑर्डर आणि मॉलिक्युलरिटी ठरवली, बरोबर आहे का? कशावरून ठरवली? S N two, second order आणि बाय मॉलिक्युलर. मॉलिक्युलरिटी बाय वरून दोन सांगितली. आता कॅटलिस्ट, कॅटलिस्ट काय घेतलाय जनरल रिएक्शन मध्ये दिसतोय तुम्हाला, ऍक्वस केओएच आणि हीट, बरोबर आहे का? काय वेगळं घेतलं का ह्याच्यात? आता ह्याच्यामध्ये मला सांगा ऍक्वस केओएच आणि हीट, हा ऍक्वस केओएच आणि हीट कोण आहे तुमचा? Strong nucleophile. कोण आहे तुमचा? स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल बाळा नो, कोण आहे हा तुमचा? स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल आहे. हे लक्षात ठेवा, ह्याच्यावर खूप जास्त खेळ आहे, स्ट्रॉंगच पाहिजे. कळलं का? न्यूक्लिओफाईल जर वीक आला तर तुमचं एस एन टू मेकॅनिझम होणार नाही. आता चौथा पॉइंट काय सांगाल तुम्ही मला एक सांगा, काय वापरले तुम्ही? पोलर अप्रोटिक ना, काय वापरले तुम्ही? पोलार अप्रोटिक सॉल्व्हेंट. काय वापरले तुम्ही? Polar aprotic solvent. म्हणजे पुढचा डिफरन्स काय आला रे? पोलार अप्रोटिक सॉल्व्हेंट. काय आला? लक्ष द्या पुढे साईराज. पोलार अप्रोटिक सॉल्व्हेंट काय आला पॉइंट? Polar aprotic solvent. आता बाळांनो पोलार अप्रोटिक सॉल्व्हेंट तुम्ही कुठलं वापरलं? For example acetone. कुठलं वापरलं होतं? ऍसिटोन. ऍसिटोन किंवा दुसरं काय वापरलं होतं रे? डीएमएफ. काय वापरलं होतं? डीएमएफ, डायमिथाइल फॉर्मामाइड. काय वापरलं होतं? Dimethyl formamide. बघा कुठलाही अभ्यास न करता तुम्ही डिफरन्स ऑन the spot बनवू शकता. बघा पहिला पॉइंट ऑर्डर मॉलिक्युलरिटीवर मी डिफ पॉइंट लिहिला. ओके, ते कशावरून काढली ट्रिक रे? एस एन टू वरनच पहिले दोन पॉइंट लिहिले. एस एन टू म्हणजे न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन सेकंड ऑर्डर, बरोबर का? आणि त्यालाच आपण बायमॉलिक्युलर म्हणतो. बायमॉलिक्युलर म्हणजे मॉलिक्युलरिटी दोन. ओके, नंतर कॅटलिस्ट तुम्हाला माहिती आहे स्ट्रॉंग बेस ऍक्वस केओएच किंवा N A O H, this is strong base. Strong base म्हणजेच आपल्या इथं आपण त्याला स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल म्हणतोय. काय म्हणतोय त्याला आपण? Strong nucleophile. आता चौथा कॅटलिस्ट काय वापरला? चौथा पॉईंट, सॉरी चौथा पॉईंट काय सांगितलं डिफरन्सचा? पोलर अप्रोटिक सॉल्व्हंट वापरलं. कुठलं रे? ऍसिटोन किंवा डायमिथाइल फॉर्मामाइड. डायमिथाइल फॉर्मामाइड. कालच्या लेक्चरला मी तुम्हाला हे पण काढून दिले स्ट्रक्चर्स त्याचे, आलं लक्षात? आता बाळांनो पोलर अप्रोटिक सॉल्व्हंट वापरल्यानंतर पुढे सांगा काय असणार आहे त्याचं? बॅक साइड अटॅक आणि रेट डिटरमायनिंग स्टेप. चला आता काय सांगाल? रेट डिटरमायनिंग स्टेप is, सांगा बाळांनो रेट डिटरमायनिंग स्टेप कसे रे इथं? स्लो. कसे? स्लो, बरोबर आहे का? Rate determining step is slow. Slow, पण सगळ्यात महत्वाचा डिफरन्स काय? Single step. Rate determining step is slow single step. कसली स्टेप आहे ही? बोला लवकर. स्लो सिंगल सिंगल स्टेप, बरोबर का? Single step reaction mechanism. डोक्यात आलं का? रेट डिटरमायनिंग स्टेप ही स्लो आहे, पण सिंगल स्टेप मध्ये सगळं आपल्याला घडतंय. कसं घडतंय? सिंगल स्टेप मध्ये. डोक्यात आलं का? कळलं का? Rate determining step is slow which is single step. आता सहावा डिफरन्स काय सांगाल तुम्ही रे? सहावा डिफरन्स काय सांगाल की S N two reaction, S N two reaction gives, बोला लवकर, बॅक साइड अटॅक. बीएसए म्हणजे काय? Back side attack only. कुठला अटॅक देतो? फक्त बॅक साइड अटॅक देणार आहे. कुठला अटॅक देणार आहे? बॅक साइड अटॅक देणार आहे. आता बाळांनो नेक्स्ट पेजवर जाण्यापूर्वी आता मी तुम्हाला हे सहा पॉईंट आहेत ना एस एन वन चा न शिकवता तुम्हाला हे सहा पॉईंट एस एन वन चे कसे रिकव्हर करतोय बघा. हे लगेच तुम्हाला रिकव्हर करून देतो मी. एस एन वन चे पॉईंट, एस एन टू चे सहा पॉईंट आहेत. अजून आपल्याला खूप सारा डिफरन्स कंप्लीट करायचा आहे खाली. बघा कुठलाही अभ्यास न करता once again I will repeat, general reaction लिहून घ्यायची आणि हे सगळे साईडला पॉईंट्स लिहून घ्यायचे कडेला दिलेत ते. आता त्याच्यामध्ये जनरल रिएक्शन मध्ये पहिलं एस एन टू आणि एस एन वन चा डिफरन्स हा तर तुम्हाला क्वेश्चन मध्येच दिला जातो. S N two, S N two म्हणजे two is the second order आणि टू is the मोलेक्युलॅरिटी, म्हणजे ऑर्डर पण दोन आणि मोलेक्युलॅरिटी पण दोन. मोलेक्युलॅरिटी म्हणजे काय? किती मॉलिक्युल रिएक्शन मध्ये इन्व्हॉल्ड होत आहेत, तर दोन मॉलिक्युल इन्व्हॉल्ड होत आहेत. पहिला म्हणजे इथाइल ब्रोमाइड आणि दुसरा म्हणजे ॲक्वस केओएच. आला लक्षात? आता ही सेकंड ऑर्डर बायमॉलिक्युलर रिएक्शन जे आहे, ज्याची मोलेक्युलॅरिटी दोन आहे, त्यामध्ये कॅटलिस्ट काय वापरलाय तुम्ही? तर इथं समोर कॅटलिस्ट पण दिसतोय, ॲक्वस केओएच हीट, बरोबर आहे का? ॲक्वस केओएच तुमचा कोण आहे रे? स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल. कोण आहे हा? स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल आहे, बरोबर आहे का? मग स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल तुमचा हा स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल दिसतोय का बघा इथं. This is very very important. आलं लक्षात? ह्यानं एस एन टू रिएक्शन होणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं काय, तुम्ही पोलर कसलं सॉल्व्हंट वापरताय? Polar aprotic solvent. <clears throat> Polar aprotic solvent example कोण रे? ऍसिटोन किंवा Dimethyl formamide, D M F. बघा, कुठेही पाठ केलेलं नाहीये. पोलर अप्रोटिक सॉल्व्हंट ऑलरेडी लिहिले आणि त्याचे एक्झाम्पल फक्त लिहिले ऍसिटोन आणि डीएमएफ. त्याच्यानंतर तुम्ही आरडीएस आणि बीएसए ऑलरेडी लिहिले. आरडीएस ही कशी असते? स्लो असते, परंतु सिंगल स्टेप मध्येच मेकॅनिझम घडतं. कुठल्या स्टेपमध्ये? सिंगल स्टेप मध्ये, जे काल मी दाखवले. दुसरं, एस एन टू रिएक्शन काय करते? फक्त आणि फक्त बॅक साइड अटॅक प्रेफर करते. कुठला अटॅक? Back side attack. आता बाळांनो, बाय डिफॉल्ट इकडे जर तुम्ही बघितलं, लक्ष द्या, बाय डिफॉल्ट जर इथं बघितलं तर इथला पहिला डिफरन्स तुम्ही सरळ सांगू शकता. इथं काय रे? First order. काय म्हणू शकता इथं? फर्स्ट ऑर्डर, बरोबर का? First order reaction. जर ही फर्स्ट ऑर्डर रिएक्शन आहे तर इथं काय म्हणणार? युनिमॉलिक्युलर. काय म्हणणार? युनिमॉलिक्युलर. समजलं का? बायमॉलिक्युलर म्हणजे दोन, युनिमॉलिक्युलर म्हणजे एक. बघा, काय पाठ करायला लागले का? काही पाठ करायला लागलं नाही. बघा नीट, सेकंड ऑर्डरच्या ऐवजी इथं काय येणार? First order. S N one चाललंय बरं का, एस एन वन. काही पाठ करायचं नाही. इतकी शुद्ध आणि प्युअर ट्रिक आहे ही. कुठेही डोकं लावत बसायचं नाही. दोन मार्क्स आरामात पडतात. पोरांना हे अवघड वाटतं, काही अवघड नाही. नुसतं या एस एन टू आणि एस एन वन शब्दावरून आपण ट्रिक्स लावलेत. समजलं का? एस एन वन आणि एस एन टू शब्दावरून हे झाली फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. यालाच काय म्हणणार? युनिमॉलिक्युलर. मग मला सांगा, मॉलिक्युलॅरिटी इथं किती येणार रे? मोलेक्युलॅरिटी किती येणार? मोलेक्युलॅरिटी येणार वन. काय येणार? वन येणार. ओके. आता कॅटलिस्ट. कॅटलिस्ट तुमचा जिथं स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल आहे तिथे तुम्ही काय घेणार? वीक न्यूक्लिओफाईल. काय घेणार? Weak nucleophile. Weak nucleophile कोण आहे? सपोज तुम्ही एच टू ओ घेतलं किंवा C H three O H घेतला. आलं लक्षात? This is these are the weak nucleophiles. आलं लक्षात? म्हणजे तुम्ही हे घ्या. त्यानंतर एक्झाम्पल चौथं बघा बरं, पोलर प्रोटिक सॉल्व्हंट आहे तर तुम्ही इथं काय कराल? पोलर पोलर प्रोटिक होतं, अप्रोटिक होतं ना? आता इथं काय होणार? Polar protic solvent. Protic solvent म्हणजे एसओएन सन, कळलं का? सल्फर, ऑक्सिजन, नायट्रोजन यांना जर हायड्रोजन आला कंपाऊंड मध्ये तर ते प्रोटिक झालं. काय झालं ते? प्रोटिक. मग तुमचं वॉटर इटसेल्फ काय रे? एच ओ एच आहे का ऑक्सिजनला हायड्रोजन आहे की नाही? अल्कोहोल, इथेनॉल बघा की समजा ईटी ओ एच आहे का ऑक्सिजनला हायड्रोजन? म्हणजे these are the protic solvent. हे प्रोटिक सॉल्व्हंट आपण एस एन टू मध्ये वापरू शकत नाही. झाला पाचवा डिफरन्स. बघा बरं काय आता पाचवा डिफरन्स सांगा मला काय येईल? What is the fifth difference? लय सोपं आहे बघा. आरडीएस is slow, बरोबर का? आणि सेकंड स्टेप रिएक्शन. आता इथं बघा, R D S is slow. R D S कशी असणार आहे? Slow, but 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 it has two step reaction. Two step reaction. First first is slow and second is fast. कळलं का? बघा किती सोपं आहे. बघा, आरडीएस स्लो स्टेप असते इथं पण, पण ऍक्च्युअल जी सिंगल स्टेप मध्ये रिएक्शन घडली, कुठल्या स्टेप मध्ये? सिंगल स्टेप मध्ये रिएक्शन घडली, तीच रिएक्शन इथं कुठल्या किती स्टेप मध्ये घडते? Two step. किती स्टेप मध्ये घडते? Two step reaction. किती स्टेप मध्ये घडते बाळांनो? Two step reaction. इथं बघा, टू स्टेप रिएक्शन. डोक्यात आलं का? दोन स्टेप मध्ये रिएक्शन घडते, म्हणजे एस एन टू मध्ये सिंगल स्टेप आहे तर एस एन वन मध्ये डबल स्टेप आहे. बघा काय पाठ केले का मला सांगा इथे. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्ही जर पुढे बघितलं तर सिंपल आहे, पहिली स्टेप स्लो असते जी आरडीएस म्हणतो आपण, आणि दुसरी स्टेप काय असते? एकदम फास्ट असते. ते आपण बघणार आहे अजून. मी हा एस एन वन चा पार्ट रेकॉर्ड करणारच आहे, तो तुम्हाला दाखवेनच. सिक्स पॉईंट काय असेल आता? इथं बॅक साइड अटॅक आहे, बरोबर आहे का? तर इथं बॅक साइड अटॅक आणि front side attack both can occur, both can occur. किती सोपं आहे बघा. काय पाठ केलंय मला सांगा फक्त. इकडचा एस एन टू च्या डिफरन्स मध्ये सेकंड ऑर्डर, तर तिकडे तुम्ही काय लिहिणार? First order. इथं बाय मॉलिक्युलर तर तिथं काय लिहिणार? युनिमॉलिक्युलर. इथं मॉलिक्युलरिटी दोन तर तिथं मॉलिक्युलरिटी एक. इथं केवळ स्ट्रॉंग न्यूक्लियोफाईल तर इथं वीक न्यूक्लियोफाईल. एक्झाम्पल तुम्ही लिहून टाका. इथं पोलर अप्रोटिक सॉल्व्हंट तर तिथं पोलर प्रोटिक सॉल्व्हंट. तिकडं रेट डिटरमायनिंग स्टेप स्लो आणि सिंगल स्टेप मध्ये घडते, तर इथं रेट डिटरमायनिंग स्लो आहे पण सिंगल स्टेपच्या ऐवजी किती स्टेप? दोन स्टेप मध्ये रिएक्शन घडते, पहिली स्लो आणि दुसरी फास्ट. इकडं एस एन टू रिएक्शन मध्ये फक्त बॅक साइड होतो, तर इकडं बॅक साइड आणि फ्रंट साइड दोन्ही पण होतात. अंडरस्टँड? लक्षात आलं का सगळ्यांच्या? काय अवघड आहे का डिफरन्स मला सांगा. काही डिफरन्स अवघड नाही. व्हिडिओ रेकॉर्ड होतोय, अख्ख्या महाराष्ट्राला ट्युशन फ्री करायचंय ते कराच, करतीलच बघणारे, पण तुम्ही स्वतः हजार वेळा तुम्ही हा बघू शकता पार्ट. लक्षात आलं का? अंडरस्टँड? आता ह्याच्यात आपण सातवा, आठवा, नववा डिफरन्स बघूयात. बघा नेक्स्ट आपण आता पुढच्या पेजला जाऊयात. ओके, आता पुढच्या पेजला डिफरन्स एस एन टू आणि इकडे काय होतं रे? एस एन वन, बरोबर आहे का? आता एस एन टू आणि एस एन वन मध्ये चला सांगा, सहावा नंतर सातवा, सातवा पॉईंट काय होता बघा बरं. इथं सातवा पॉईंट बघा. इथं आता स्टेरिक हिंड्रन्स, बॅक साइड न्यूक्लियोफिलिसिटी सांगितली तुम्ही, स्ट्रॉंग आणि वीक. न्यूक्लियोफिलिसिटी म्हणजे न्यूक्लियोफाईल स्ट्रॉंग आहे का वीक आहे. आता इथं स्टेरिक हिंड्रन्स बघा, स्टेरिक हिंड्रन्स आणि रिएक्टिव्हिटी बघा. Steric hindrance, reactivity, come on लवकर. स्टेरिक हिंड्रन्स, रिएक्टिव्हिटी. आता इथं Reaction Mechanism, बरोबर का? मग इथं स्टेरिक हिंड्रन्स काय येईल सांगा आता. चला, steric hindrance, steric hindrance is inversely proportional to the, शिकवलंय ना, S H for steric hindrance, बरं का? Steric hindrance is inversely proportional to the, बोला काय?
Rate of rate of S N two reaction, rate of S N two reaction. किती सोपं असतं बघा. आता काय सांगणार तुम्ही? Rate of S N two reaction जर वाढलेला दाखवायचा असेल तर स्टेरिक हिंड्रन्स काय झाला पाहिजे? कमी. मग इथं लिहायचं, स्टेरिक हिंड्रन्स कमी कुणामध्ये असतो सांगा? वन डिग्री. कुणामध्ये असतो? One degree. किती सोपं होतं, कळलं का? काही डोकं लावलं नाही मी. Steric hindrance inversely proportional S N two ला. हा डिफरन्स आहे बरं का वरती, नाही तर कन्फ्युजन होईल. स्टेरिक हिंड्रन्स हा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे कुणाला? एस एन टू च्या रेटला, एस एन टू च्या रेटला. मग रेट जर एस एन टू चा वाढलेला दाखव वाढलेला पाहिजे असेल तुम्हाला तर स्टेरिक हिंड्रन्स काय झाला पाहिजे? बाय डिफॉल्ट कमी झाला पाहिजे. मग स्टेरिक हिंड्रन्स कमी होण्यासाठी, स्टेरिक हिंड्रन्स कमी कोणामध्ये? वन डिग्री, नंतर टू डिग्री, नंतर थ्री डिग्री. आणि मी ऑलरेडी शिकवलंय, थ्री डिग्री मध्ये एस एन टू रिएक्शन ना के बराबर, म्हणजे होत नाही. समजलं का? कारण गर्दी किती असते तुम्हाला कालच दाखवलं. न्यूक्लियोफाईलला आपल्याला आत एंट्री मिळू शकत नाही. आता इथं नववा पॉईंट काय सांगणार तुम्ही? स्टेरिक हिंड्रन्स झालं, रिएक्टिव्हिटी पण झाली. आता अल्काइल हॅलाइडची रिएक्टिव्हिटी सांगा. R I greater than R B R greater than R C L greater than R F. म्हणजे सगळ्यात fast S N two product कुठला हॅलोजन देणार आहे? आयोडीन, नंतर ब्रोमिन, नंतर क्लोरीन, नंतर क्लोरीन. आलं लक्षात? This is the order. दहावा पॉईंट काय सांगणार तुम्ही? इथं काय घडलंय? Hundred percent Walden, hundred percent Walden, बोला लवकर, इन्व्हर्जन. काय घडतंय? हंड्रेड पर्सेंट वॅल्डन इन्व्हर्जन. लक्षात आलं का? हंड्रेड पर्सेंट वॅल्डन इन्व्हर्जन घडतं इथं. Okay, hundred and one percent Walden इन्व्हर्जनच घडणार. इन्व्हर्जन म्हणजे तुम्हाला सांगितलंय, जे बॉन्ड या बाजूला झुकलेले होते ते बॉन्ड उलट्या बाजूला झुकले. जसं की पावसाळ्यात बघा, छत्री एकदम उलटी होते, होते ना? सेम सेम कंडिशन. कळलं का? जी ओरिजिनल छत्री असते, वारा आलं की छत्री उलटी होते, होते ना? म्हणजे लक्षात घ्या, सेम कंडिशन इथं वॅल्डन इन्व्हर्जन साठी घडली. आता बाळांनो, हे दहा पॉईंट तुम्हाला मी सांगितले, तेच इकडं पॉईंट कसं करणार? सातवा पॉईंट इकडे काय येईल रे सातवा? इथं बघा, steric hindrance is directly proportional to the rate of S N one. किती सोपं आहे बघा, सोपं आहे का नाही? तिकडे इन्व्हर्सली होतं तर इथं काय करायचं? डायरेक्टली. मग स्टेरिक हिंड्रन्स कोणाच्या जास्त आहे? थ्री डिग्री, नंतर टू डिग्री, नंतर वन डिग्री मध्ये S N two S N one reaction ना के बराबर. ह्याच्या अपोजिट फक्त लिहिलंय मी, काय वेगळं लिहिलंय का सांगा. म्हणजे कुठं पाठ तुम्ही न शिकवता सुद्धा डिफरन्स तुम्हाला आलाय बघ एस एन वन ह्याच्यात. आता इथं नववा पॉईंट सेमच आहे, सेम. नववा पॉईंट काय असणार? सेमच, सेम. ऑर्डर रिॲक्टिव्हिटी बदलणार नाही हॅलोजनची, ती सेमच राहणार. आणि अकरावा पॉईंट इथं काय होणार माहितीये का? पन्नास टक्के. हा, दहावा पॉईंट पन्नास टक्के काय होणार आहे? पन्नास टक्के, पन्नास टक्के इन्व्हर्जन, पन्नास टक्के इन्व्हर्जन, पन्नास टक्के इन्व्हर्जन होणार आणि पन्नास टक्के रिटेन्शन.
पन्नास टक्के काय होणार? रिटेन्शन. रिटेन्शन, रिअटेन चा शब्द रिटेन्शन झालाय. रिअटेन नीट लक्षात घ्या. रिटेन्शन कसा तयार झालाय? रिअटेन, पुन्हा एकदा आपली जागा अटेन करायची. म्हणजे समजा तुम्ही आज संध्याकाळी आपलं अकॅडमीतनं घरी गेल्यावर, कॉलेज सुटल्यावर घरी जाताय, घरी परत री अटेन करता तुम्ही पोझिशन, परत इथं आल्यावर परत तुम्ही पोझिशन रिअटेन करता. म्हणजे काय? रिअटेन करणे म्हणजे तुमची ऍक्च्युअल ओरिजिनल पोझिशन परत मिळवणे, रिअटेन करणे म्हणजे रिटेन्शन. म्हणजे तुम्हाला सांगतो I V पन्नास टक्के आणि आर टी पन्नास टक्के, हे मेकॅनिझम मध्ये कळणारच आहे, don't worry. Okay, मग ह्यालाच आपण म्हणतो, ह्या दोघांच्या कॉम्बोला म्हणतो रेसेमिक मिक्सचर. काय म्हणतो? Racemic mixture. शिकलाय ना तुम्ही रेसेमिक मिक्सचर? डेफिनेशन लिहून दिली मी. रेसेमिक मिक्सचर म्हणजे पन्नास टक्के इन्व्हर्जन आणि पन्नास टक्के रिटेन्शन इथं घडतं. म्हणजे आता तुम्हाला काय कळलं की जर फ्रंट साईडनं बॅक साईडनं कुठला प्रोडक्ट निघत होता आपल्याला? इन्व्हर्जन. आठवलं का बघा, बॅक साईडनं अटॅक केला इन्व्हर्जन होत होतं ना. म्हणजे इथं इथं जो इथं जो बॅक साईड अटॅक होणार आहे इन्व्हर्जनला आणि इथं काय होणार आहे? Front side attack. म्हणून मगाशी मी म्हणलं होतं दोन्ही अटॅक एस एन वन मध्ये घडतात, फ्रंट आणि बॅक. आता इथं सगळ्यात महत्वाचा एक एक्स्ट्रा मी पॉईंट देतोय, कार्बोकॅटायन फॉर्म जो एस एन टू मध्ये घडत नाही. इथं कार्बोकॅटायन तयार होतो. काय तयार होतो इथं? कार्बोकॅटायन एस एन वन मध्ये. जो कार्बोकॅटायन तुम्ही इकडे लिहू शकता, अकरावा पॉईंट काय? Carbocation does not carbocation does not form. तुम्ही इथं लिहू शकता कार्बोकॅटायन डज not form. कळतंय का? कार्बोकॅटायन डज not form इथं तुम्ही लिहू शकता. समजलं का सगळ्यांना? Okay, is that clear? आता तुम्ही विचार करा, एक लास्ट मोमेंटला आपण जर पाहिलं, सिम्पल बघा, काही पाठ न करता S N one S N two ची छानपैकी तुम्हाला डिफरन्शियल दोन मार्काची तयारी झालेली बोर्डाला. तुम्ही दहा अकरा डिफरन्स दिले, मी तुम्हाला पाच सहा सात लिहिले तरी भरपूर. अंडरस्टँड? आलं लक्षात? तुम्हाला इथं डिफरन्स प्रॉपर मी दाखवलेला आहे. चला, असेच चांगले चांगले व्हिडिओ येत राहणार आहेत. थोडंसं आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करून महाराष्ट्राला ट्युशन फ्री बनवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.